नमस्कार मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील, अर्थात Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, सकाळी सहा वाजताच माझा प्रवास चालू झालेला आहे, पण काळोख होता आणि पाऊसही पडत होता, त्यामुळे मला कॅमेरा काढून व्हिडिओ बनवता नाही आला. पण आता मी बसमध्ये आहे आणि एस टी महामंडळाची लाल परीतनं मी आज प्रवास करत आहे. हे आहे ठाणे येथील आनंदनगर जंक्शन. हे बघा, आमचं ठाणा येथील ठाणा घोडबंदर रोडवरील ट्रॅफिक जाम. मेट्रोचंही काम चालू आहे आणि या रस्त्याला बऱ्यापैकी ट्रॅफिक असते. ठाणे येथे बघा, खोपट बस स्टँडला मी उभा आहे आणि ही बघा किती उंचची उंच इमारत आहे, गगनचुंबी इमारत. पाऊस पडलेला आहे, बऱ्यापैकी पाणी आजूबाजूला साठलेलं आहे आणि हे आहे आमचा खोपट S T depot Thane. लालपरीमध्ये काही बिघाड झाला होता, त्यामुळे आमचे चालक मालक उर्फ ड्रायव्हर कंडक्टर यांनी स्थानिक डेपोला गाडी दाखवलेली आहे. किरकोळ जुजवी दुरुस्ती करून गाडी आता पुढे निघालेली आहे. खोपट बसस्टँड ठाणे हा तसा खूप व्यस्त बसस्टँड आहे. खूप सारे व्हेकल्स इथून येत असतात, आवागमन करत असतात. हा आहे आमचा Thane area, Khopat bus stand. बघा किती मोठी जागा आहे इथे. आता ठाणे इथे प्रवाशांची संख्या बऱ्यापैकी झालेली आहे, कारण सकाळची वेळ आहे. इथून भिवंडी नाशिककडे जाणारे प्रवासी खूप सारे प्रवास करतात. आता आपल्या लालपरीने भिवंडी शहरात प्रवेश केलेला आहे. भिवंडी शहर तसं बऱ्यापैकी गर्दीचं आणि थोडंसं घाणीचं साम्राज्य असलेलं शहर आहे. भिवंडी येथे मी एक वर्षभर ड्युटीला होतो, त्यामुळे हा एरिया माझा बऱ्यापैकी परिचित आहे. हे बघा, समोरच आमचं ऑफिस होतं. तर चला पुढे जाऊया. हे जंक्शन आहे आणि इथे सतत गर्दी असते. थोडं सेन्सिटिव्ह वातावरण पण बऱ्याच वेळेला निर्माण होऊन जातं.
त्यामुळे थोडे कधी कधी विचित्र प्रसंग निर्माण होतात. भिवंडीला वेअर हाऊस म्हणजे गोडाऊन्स खूप प्रमाणात आहेत. लांबलचक आणि भरपूर प्रमाणात येथे गोडाऊन्स आहेत. जवळजवळ ह्या ज्या सगळ्या कंपन्या आहेत, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि त्यांचे इतर ज्या छोट्या छोट्या कंपन्या आहेत, यांचे प्रचंड प्रमाणात इथे गोडाऊन्स आहेत. पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी आहे आणि त्यामुळे नागरिकांनाही खूप त्रास होतो आणि विशेष म्हणजे एस टीचे ड्रायव्हर, कंडक्टर यांनाही खूप वैताग येतो, कारण रस्ते खराब आहेत, खड्डेच खड्डे आणि आजूबाजूला बघा. आपण आशा करूया की खड्डेमुक्त महाराष्ट्र असेल आणि सर्वत्र रस्ते वगैरे चकाचक व्यवस्थित टापटीप असतील. नक्कीच आपण ही चांगली इच्छा ठेवूया. भिवंडी डेपो येथून आपली लालपरी आता पुढे पास झालेली आहे. शहापूर येथे सुद्धा खूप बऱ्यापैकी वर्दळ आहे आणि रस्त्याची पण परिस्थिती थोडी खराबच आहे. सकाळचे जवळजवळ साडेनऊ झालेले आहेत आणि आता एक ब्रेक घ्यायचा आपल्याला चहाचा. हे आहे एस टी महामंडळाचं अधिकृत स्टॉप, हॉटेल हायवे फेमस हा अधिकृत थांबा आहे. इथे आपण आता चहा वगैरे घेऊया. चला हो दादा, चहा पिऊत ना, चला. माझी एक सवय आहे, जेथे जिथे मी जातो तेथे तिथे सर्वांशी गप्पा मारतो, भेटतो आणि सर्वांची दोस्ती करतो. त्याप्रमाणे चालक, मालक आणि इतर स्टाफ यांच्याशी माझी गप्पा झालेल्या आहेत. लालपरी आता कसारा घाटातनं चाललेली आहे. कसारा घाटाचे नयनरम्य दृश्य पहा. सर्वत्र ग्रीनरीच ग्रीनरी, हिरवेगारपणा, झाडं, वृक्ष, लतावेली, भरगच्च निसर्ग. आनंद घेत आहोत आम्ही निसर्गाचा. खूप छान वाटते आहे. वातावरण अतिशय आल्हाददायक आणि उत्साही आहे. खूप भारी वाटतंय कसारा घाटात. कसारा घाटातील नागमोडी वळणं पास करत लालपरी आता कसारा घाटाच्या शेवटच्या सेक्शनला आलेली आहे. आणि हे बघा, इथे किती नयनरम्य दृश्य आहे. सर्वत्र धुकच धुकं आहे. मस्तपैकी स्वर्गात गेल्यासारखं वाटतं आहे. बरेचसे मंडळी आपल्या खाजगी वाहनात बाजूला सुरक्षित जागी थांबून व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी घेत आहेत. सोबत चहा आणि मक्याचा आनंद घेत आहेत.
मित्रांनो, अशा प्रकारे माझा मीरा भाईंदर ते नाशिक असा लालपरीने प्रवास झालेला आहे. नाशिक येथे महामार्ग बस स्थानक येथे मी आता उतरलेलो आहे. थोडेसे फोटो पण घेतो आहेत. मला आवडच आहे फोटोग्राफी, व्हिडिओग्राफीची. इथे जवळच मी एका चहाच्या दुकानात अमृततुल्यचा लाभ घेतलेला आहे. मित्रांनो, मी पोलीस खात्यातून आता सेवानिवृत्त झालेलो आहे. ह्याच्या आधीच्या नाशिक कुंभमेळ्याची बंदोबस्ताची आठवण मला कायम आहे. दीड महिना मी इथे बंदोबस्ताला ड्युटीला होतो, त्याची पुन्हा आठवण झालेली आहे. मित्रांनो, आजचा हा छोटासा प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला आहे. कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.